आज राज्यात शाळा सुरू होत आहेत आणि ज्या शाळा आहेत त्याच्यात चार अठ्ठेचाळीस लाख विद्यार्थी आहेत आणि हे अठ्ठेचाळीस लाख विद्यार्थी बघायला गेलं तर सर्वसामान्य कुटुंबातले विद्यार्थी आहेत राज्याच्या शिक्षण विभागाने गणवेश देण्याविषयीचं जे धर सोड वृत्तीच धोरण <स्थ> गुत्तेदार पोचण्यासाठीच धोरण गुजरातचे गुत्तेदार पोचण्यासाठी गणवेश कपडा पुरवण्यासाठीच धोरण याच्यामुळे दुर्दैवानं राज्यातल्या शाळेमध्ये शिवलेला ही ड्रेस आलाने दोन ड्रेस द्यायचं सरकारने जाहीर केलं होतं आता निरोप असे येत आहेत की आम्ही कपडा पाठवतो शंभर रुपये शिलाईला पाठवतो परंतु तो कपडाही आलेला नाही तो शिवलेला ड्रेसही आलेला नाही अशा प्रकारची स्थिती आहे आणि अठ्ठेचाळीस लाख विद्यार्थी आज पंधरा जून आहे आणि अजून सुरू झालं नाही याचा अर्थ अजून एक ते दीड महिना विद्यार्थ्यांना भेटू शकत नाही आहे सगळ्याच बाबतीत राज्याची अशी स्थिती गुत्तेदारांसाठी राज्य चालतं की काय टक्केवारीसाठी राज्य चालतं की काय अशा प्रकारची स्थिती या सगळ्या संदर्भात निर्माण झालेली आहे मला शिक्षण विभागाकडं किंवा सर्वसामान्य लोकांकडे कशा पद्धतीने दुर्लक्ष केलं जात त्याच एक जिवंत उदाहरण म्हणजे गणवेश गणवेश विद्यार्थ्यांना आज न अशा मे तयार व्हायला पाहिजे परंतु आजही तयार झाला बँकांच्या संदर्भात आम्ही परवा जनआंदोलन या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये केलं कर्ज सुद्धा मे महिन्यातच एप्रिल मे महिन्यात सगळं कर्ज वाटप झालं पाहिजे हो तो अजूनही नॅशनलाइज बँक राष्ट्रीयकृत बँक अठरा टक्के वीस टक्के बावीस टक्के चोवीस टक्केच्या वर पोहोचू शकलेल्या नाही आणि शेतकऱ्यांना प्रचंड प्रमाणात त्रास भ्रष्टाचार प्रत्येक फाईल एक एक महिना दोन दोन महिने इनुव्ह सुद्धा सादर करून घेत नाही शेतकऱ्यांना लाच मागितली जाते पाच हजार दहा हजार पंधरा हजार रुपये सरकार एकीकडं सांगतो मुख्यमंत्री सांगत की सी बिल तपासणाऱ्या बँक मॅनेजरवर कारवाई करू कोणते आपण शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष होत असताना बोगस बियाणं वाटण्याचे प्रकार सुद्धा या मराठवाड्यात विदर्भात मोठ्या प्रमाणात होत आहेत सरकारचं कृषी खात झोपलेलं आहे सर्रास गुजरात मधून बोगस बियाणं येत आहे बोगस खत येत आहेत आणि त्याला कोणती कारवाई होत नाही अशा प्रकारची स्थिती आताच्या घडीला राज्यामध्ये आहे सुख्या? गुजरात मधूनच येत आहे तुम्ही बोगस बियाणा आणि बोगस खत गुजरात मधूनच येतात गुटखा गुजरात मधूनच येतो सगळं गुजरात मधून येत तो ड्रग्स गुजरात मधून येतो याच्यात ना का त्या पंधरा किती ड्रग्ज पकडल्या जात आधारीच्या तिकडे एवढा हजारो किलो पकडलं जात परंतु त्याची साधी पोंब होत नाही अशा प्रकारची स्थिती आहे हे जर तुम्हाला करता येत नाही तर जी पद्धती पाहिजे त्या पद्धतीतला दोष शोधायला पाहिजे होता आणि तो दुरुस्त करायला पाहिजे होता त्याच्या पण अशा तक्रारी नव्हत्या परंतु बुद्धेदार हे नव्हते ना आता सेंट्रल एक गुत्तेदार करायचा पूर्ण महाराष्ट्रात सारखं द्यायचं कारण गुत्तेदार एक मिळतो गुत्तेदाराकडून <laughs> टक्केवारी घेता येते बाकीला फार प्रेम आहे का या रंगाचा ड्रेस असावा त्या रंगाचा ड्रेस असावा एक सर एक जनरली सगळीकडे जो ड्रेस चालू आहे त्या जिल्ह्याची परंपरा त्या पद्धतीनं रंग असतात त्या पद्धतीनं तिथले जिल्हा परिषदा निर्णय घेतात त्यांना स्वातंत्र्य असलं पाहिजे आता तुम्ही काय दुसरं यांना लेबर म्हणून ठेवता यांना काहीच अधिकार द्या शिक्षकांना सीओना मुख हो ना मुख्याध्यापकांना मग शिक्षण समिती काहीच अधिकार द्या सगळंच राज्याच्या मंत्र्यांनीच करायचं कसं होणार सांगली लोकसभा निवडणुकीत उमेदवार नाकारल्यापासून पासून विजय मिळेपर्यंत विशाल पाटलांना त्रास सहन करावा लागतो ठीक आहे आता झालेला विषय आहे निकाल लागला विशाल पाटील विजय झालेले ते काँग्रेसला जॉईन झाले मला असं वाटतं आता तो विषय संपलेला आहे वडेट्टीवार आज महाविकास आघाडीची पत्रकार परिषद आहे वडेट्टीवार म्हणतात की बैठक कशासाठी आहे मला माहित नाही त्या बैठकीचं निमंत्रण मला नाही अजेंडा माहिती नाही तर नाराज पटोले म्हणतात मला माहितच नाही मी जाणार नाही आणि थेट नाराज कसं बघते आज पत्रकार परिषद मला असं वाटतं ठरलेलं असं सगळं पवार साहेब उद्धवजी आणि नाना पटोले अशा पद्धतीने जाणार अशा प्रकारच माहिती आम्हालाही आहे ती काही बैठक नाही पत्रकार परिषद आहे त्यामुळे असं वाटतं पक्षाचे जे नेतृत्व असतात या सगळ्या गोष्टी सांभाळत असतात आपण त्यात करण्याची आवश्यकता नाही असं मला वाटतं तुम्ही शेतकऱ्यांना प्रश्न घेतात गंभीर मंदिर असताना महावितरण डिजिटल करण्यासाठी डिजिटल मीटर आता ग्रामीण भागातील लाखो शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आहे त्यामुळे सुद्धा तीनशे साडे महिन्यामध्ये तो येणार आणि उठून शेल तयार होऊ शकतात हे रिजेक्ट झालेले मीटर आहेत त्या भारतामध्ये वेगवेगळ्या राज्यांनी रिजेक्ट केलेली कंपनी या महाराष्ट्रात येते तिला का पाळते महाराष्ट्राचं सरकार हे कळत नाहीये पुन्हा तेच येईल जे मी सांगितलं तुम्हाला गणवेशाच्या संदर्भात पुन्हा तेच येणार हे मीटर अकरा हजार बारा हजार रुपयाचं आहे मला शंभर रुपये दोनशे रुपये तीनशे रुपये काही बिल येत मला बारा हजारच मीटर लावायचं आहे घरात मला वाटतं ही सगळी विषमता सरकार का समजून घेत नाही बरं आता हे सगळं करणार विजेच मीटर लावणार पण वीज कुठे विजेची स्थिती काय या महाराष्ट्रात वीज किती उपलब्ध आहे वीज आता सगळीकडे बघितलं साध्या वारानं ना वादळाने खांब आडवती होऊन जातात तारा पडतात दोन दोन महिने ताराला पण हात लावत नाही आणि मला सुद्धा याच्याविषयी सुद्धा राज्य सरकार काळात अनेक ठिकाणी अशा पद्धतीनं तारा पडून मग त्याला कोणी बघितलं नाही मग शेतकरी गेले जनावर दागावले अशा घटना घडल्या मला वाटतं याची दखल सरकारने घ्यावी याच्यासाठी आम्ही सुद्धा एकत्रितपणे पण विषय काय आणि त्याच्या अगोदरच लागायची मला वाटत हे सगळं सुरळीत होईल दुपारपर्यंत बातम्या असू शकतात दुपारी ज्या पत्रकार परिषद असतील सगळ्या की शिवसेना कुरघोडी असे नसते एवढ्या मोठ्या त्यांच्या जागा तेही काय काय बोलले किती जागा लढणार बोलले हाही मुद्दा जरा बघितला पाहिजे ना है। अजून जागा वाटप जागा असं म्हणणं नाना पटोले असं अडचण आली होती यावेळेस काही झाले तरी सोडून घेणार नाही भाजपची डेटे मी क्लिअर झाले निकाला पण सुद्धा आणि काल स्वतः प्रकाश आंबेडकर सुद्धा म्हटलं की मी भाजपची याचा अर्थ जनता हेच कारण मला असं वाटतं जे लोक समर्थन करतात यांनी सुद्धा विचार करण्याची आवश्यकता की आपण किती दिवस डोळ्यावर पट्टीत टाकून मतदान करायचं आपण भारतीय जनता पार्टीला विजय करण्यासाठी मतदान करायचं तर सरळ सरळ भारतीय जनता पार्टीला मतदान करा ना वंचितला कशाला मतदान करता मुकट लोकांच्या डोळ्यात कशाला धुळफेक करता की आम्ही विरोधात उभं आहे तुम्ही मत खाण्यासाठी उभं स्पष्टपणे दिसतंय सगळ्या ठिकाणी सगळ्या निकालावर दिसत तुम्ही जसं म्हणाले की आता काँग्रेस विधानसभा निवडणूक होण्यापूर्वी म्हणजे तुमच्या लक्षात येऊ शकतात आणखी जण काही काँग्रेस इतका जागा लढून इतका जागा लढून वगैरे वगैरे तर काँग्रेसचं असं म्हणणं आहे काँग्रेसच्या काही नेत्यांचं असं म्हणणं आहे तर तुम्ही चर्चा न करता सांगलीचा उमेदवार लोकसभेमध्ये कसं काय घोषित केलं मला असं वाटतं काँग्रेसने सुद्धा रामटेक अमरावती या ठिकाणी असेच उमेदवार आमच्याशी चर्चा न करता आमच्या जागा असताना जाहीर केलेले होते मी म्हणत नाही की त्यांनी केलं म्हणून आम्ही करावं कि आम्ही केलं म्हणून त्यांनी करावं करा करा। मला वाटतं हे या सगळ्या गोष्टी एकमेकांनी तपासण्याची आवश्यकता आहे एवढं मी नक्की म्हणतो काँग्रेस एक गट असंही म्हणतोय की स्वतंत्र लढलं पाहिजे कारण आपली राज्यामध्ये ताकद वाढलेली आहे आणि सर्वाधिक जागा आपण जिंकलेली आहे आता सगळ्यांचं वेगवेगळं मत असत माझं शिवसैनिक म्हणून मत कधी असेल की दोनशे अठ्यांचा पण तसं कुठे असतं शेवटी भारतीय जनता पार्टीला हरवायचा भारतीय जनता पार्टी शक्ती आहे ताकद आहे तिला हरवायचं सगळ्यांनी एकत्र होऊन सगळ्यात आधी आपल्याला एकत्र होऊन हरवावं लागेल भारतीय जनता पार्टीला मला वाटतं तसंच होणार आहे काँग्रेसचा कोणताही नेता काहीही जरी बोलला तरी केंद्रीय समितीनं काँग्रेस शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्र राहण्याचा निर्णय घेतला ते एकत्रच राहतील एक ताकद पाहिजे उद्या काँग्रेसचा निवडून आलायचा राष्ट्रवादीचा निवडून आलायचा आणि शिवसेनेची जर ताकदच नसली तर त्याला अर्थ काय म्हणून उद्या काँग्रेस शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी निवडून येताना सुद्धा शिवसेनेची ताकद असली पाहिजे आता काल परवा तेरवा मुंबईत वेगवेगळे निवडून आलेले खासदार काँग्रेसचे सुद्धा मान्य उद्धव ठाकरे साहेबांना राष्ट्रवादीचे सुद्धा भेटले आणि सगळ्यांनी सांगितलं की शिवसेनेनं शिवसैनिकांनी अतिशय मनोभावे काम केलं अतिशय ताकदीनं काम केलं अशा प्रकारची स्थिती सगळ्या महाराष्ट्रात आहे विधानसभा निवडणुकीमध्ये ती तीन ती पक्षात ती म्हणजे मोठा छोटासा प्रश्न नाही आम्हाला दोनशे अठ्याऐंशी आहे हे आमचं टार्गेट आहे आणि आम्ही कालच बोललो आमच्या सगळ्या नेते जागा वाटप होणार त्या त्या ठिकाणचं सगळ्या पक्षाकडे स्वतःचा लेखाजोखा आहे आणि येणार काय ज्या चर्चा होतील त्याच हळूहळू स्पष्ट होतील मोठा छोटा नाही तर पण असायचं काही कारण इंटरेस्टिंग विषय असा आहे की पाटील चिखली तर असं म्हणाले की माझा पराभव अशोक चांगला भारतीय जनता पार्टीनं शिवसेना फोडली भारतीय जनता पार्टीनं राष्ट्रवादी काँग्रेस फोडली सगळे एकत्र केले जागा किती आल्या सतरा याचाच अर्थ भारतीय जनता पार्टीनं अनेक लोकांना पक्ष फोडला शिवसेना आमच्या सोबत आली अरे शिवसेना मागच्या सोबत होती तर एक्केचाळीस जागा होत्या आता शिवसेना जर तुमच्या सोबत असतील हे गद्दार लोक राष्ट्रवादी तुमच्या सोबत असेल तर सतरा का आल्या मग एक्केचाळीस कुठं जायला पाहिजे तुम्ही होेचाळीस जायला पाहिजे होतो त्रेचाळीस जायला पाहिजे होतो चौवेचाळीस जायला पाहिजे होतो पंचेचाळीस झाले तुम्ही सतरा का आले याचाच अर्थ जनतेला हे पटत नाही जनता कोणत्या का विचाराची असेल म्हणजे काँग्रेसच्या विचाराचे असू शकते भाजपाची असू शकते शिवसेनेचे असू शकते परंतु जनतेला हे पचत नाही आणि मला वाटतं मी सांगायचं हा एक मुद्दा झाला काल का ऑर्गनायझर सगळं आहे की खर तर जो पक्षाचा निष्ठावान असतो त्याला तो तुटका असेल फुटका असेल फाटका असेल त्याच्या मागे ते त्या पक्षाचे लोक आणि जनता उभी राहत असते पण तुम्ही हा मोठा आता अशोक चव्हाण जिवंत आहे आदर्श घोटाळा भारतीय जनता पार्टीने आकाश पाताळ एकत्र केलं आणि ते अशोक चव्हाण भारतीय जनता पार्टी नेते आहे लोकांना कसं पचेल प्रभावी नेते म्हणून चव्हाणांची ओळख होती माजी मुख्यमंत्री बाजूला गेला ते शून्य आले गडबड असं की ज्येष्ठ असून प्रभावी होते, देत नाही आणि राज्यसभेला संधी देणार सत्य आहे कारण नाशिकला त्यांनी लढाव अशा पद्धतीनं सगळं चालू होत म्हणूनच डिले जातं कारण घोटसेना उमेदवारी द्यायची तर मग एक महिना का थांबला अशा प्रकारचा प्रश्न छगन भुजबळ या महाराष्ट्रात एक ज्येष्ठ नेते आहेत ठीक पक्ष त्यांचा आदर सगळेच करतात त्यांची इच्छा वारंवार वार। वार। मारली जाते मग मार येणाऱ्या काळात याचे काही ना काही दुष्परिणाम त्यांना भोगावे लागतील असं मला वाटतं कायद्यासाठी आंदोलन करत होते मात्र लोकसभेनंतर आता सरकार कुठेतरी त्यांच्या घेतले ना आणि आता एका महिन्यात हा विषय मार्गी लावण्यासाठी प्रयत्न सुरू आहे आठ लाख जे आक्षेप आहे सरकारने केलं तर त्याचं स्वागत आहे ना सगळे सोयऱ्याच जे केलेलं आहे त्याच्यातून सजेशन ऑब्जेक्शन तर सगळ्याच आधी सूचनेला येत असत सरकारला जे करायचं ते सरकार करत असत ठीक कोण कोर्टात जाईल वगैरे वगैरे हा वेगळा मुद्दा आहे मनदारांगी ज्या पद्धतीनं आंदोलन करत त्या आंदोलनाचा आदर तर आपण केलाच पाहिजे करत असताना सरकारने त्यांची दिशाभूल न करता न्याय देण्याचा प्रयत्न करावा चंद्रकांत भाजपच्या खोटा कोणताच नेरेटिव्ह सेट नाही केला खराच नेरेटिव्ह सांगितलं चारशे पार ही घोषणा त्यांची होती आणि त्यांच्या एका भारतीय जनताच्या जा खासदारांनी स्पष्टपणे सांगितलं होत राज्य घटनापद अनंत कुमार हिगडे नाव त्यांचं खासदार आहे जबाबदार आहे त्यांनी सांगितलं की आम्हाला घटना बदलण्यासाठी चारशे पार ची आवश्यकता हो आणि मला वाटतं घटना ही या भारतातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना कोणी बदलू शकत नाही प्रत्येक या हिंदुस्थानातला देशभक्त नागरिक या राज्य घटनेचा आदर करतो परंतु भारतीय जनता पार्टी या घटनेलाच मानत नसेल मात्र पेटून उठणारच आहे त्यामुळे दादा असे म्हटले की मराठ्यांची नाराजी मुळात भाजपला फ्रष्ट असलेला आहे तर आता मराठ्यांची नाराजी ओबीसी आणि मराठ्यांमध्ये असलेली दरी दूर करण्यासाठी पक्ष पातळीवर काम केले जाऊ मराठ्यांसाठी सरकारने काय केलं भाजप कसं पाठल त्या लोकसभेत विधानसभेत होईल वाटते भाजप काही जरी म्हणलं देवेंद्र फडणवीस काय म्हणलेले भाजपचा डीएनए ओपीसीचा म्हटलेलं आहे की नाही भाजपचा डीएनएच ओपीसीचा चा असं म्हटलं मला असं वाटतं कोणत्याही राजकीय पक्षाने सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन चालण्याची आवश्यकता चाललंच पाहिजे कोणतो देवेंद्र फडणवीस काय बोलले भाजपचा डीएनए जो ओबीसीचा आहे नॅचरली काही लोक नाराज होतात आता झाले नाही पाहिजे पण झालेले कारण भाजपाची भूमिका सुद्धा तशीच आहे ना भाजपाची भूमिका इकडे मनोज चारांग्यांना वेगळं करायचं भाजपचीच भूमिका आहे तर तुमच्यावर हे जैसे करेंगे वैसे भरंगे स्वतःसाठी ज्या खड्डा दुसऱ्यासाठी खोतणार तुम्ही त्या खड्ड्यात पडणारच भारतीय जनता पार्टीने असे खड्डे दुसऱ्यासाठी खोदण्याचा प्रयत्न केला त्या खड्ड्यात भारतीय जनता पार्टी पडलेली आ, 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 करन, जी जी आता भाजपला मराठ्यांची भीती वाटायला लागली कारण विधानसभेमध्ये मराठ्यांची नाराजी दूर करण्याचे आदेश पक्ष पातळीच्या बैठकीत दिले पण भारतीय जनता पार्टीच्या मागे कधीच मराठा नव्हते आणि राहणार पण नाही आता बोलाव नाही बोलाव पक्ष शेटजी भटजीचा पक्ष भारतीय जनता पार्टी लोक म्हणतच आलेले आपल्याकडे खेड्यापाड्यामध्ये ग्रामीण भागात त्याच्यावरती भारतीय जनता त्यांनी असे जोडून जाडून काँग्रेसचा राष्ट्रवादीचा शिवसेनेचा फोडून फोडून स्वतःला दाखवतात की आम्ही यांचे सगळ्यांचे म्हणून एक जनता आपल्याकडे प्रतिमा जनता पार्टी म्हणजे मी काय कोणत्या जाती धर्माला बोलत नाही परंतु ग्रामीण भागात असं म्हणतात बाळासाहेब ठाकरे वाली शिवसेना शिंदे सरकारने फक्त करोड रुपये हिंदू नाराज अभी और बहुत क्या क्या दिए किसको तेलुगु देशम का जाहिरनामा क्या है देखो उसने क्या क्या बोला है फिर भारतीय जनता पार्टी का हिंदुत्व समझता है के में वो बोर्ड को दिया है ज्यादा से ज्यादा मुसलमानों को लाने का प्रयास कर रहे वहां चलते है मस्जिद में जाते है दरगाह में डोनेशन देते है दरगाह में जाते है सब जगह ये सब बातें करते है भारतीय जनता ने हमको बोलते मुसलमानों का वोट लिया वह बोर्ड को दस करोड़ का लिए दिया है अल्पसंख्याक मंडल भारतीय जनता पार्टी सरकार ने नया नया खाता नया डिपार्टमेंट तैयार किया मालूम है आपको वह बोर्ड का हर जगह विभाग पे हर जगह ये हो रहा है मालूम है आपको ये किसने किया उद्धव जी करते थे तो तुम कह रहे हो उद्धव जी हिंदू विरोधी है हिंदू विरोधी अब ये सरकार ने किया है मालूम है आपको भारत सरकार कडून अमेरिकन कंपन्यांना गुजरात मध्ये मंजूर करण्यासाठी सत्तर टक्के अनुदान का देते आणि त्यांच्यासोबत सत्र असलेले जेडीएस नेते केंद्रीय मंत्री कुमार स्वामी यांनी उपस्थित केले चांगला प्रश्न कुमार स्वामी महाराष्ट्रातल्या मंत्र्यांनी सरकारने असे प्रश्न उपस्थित केले पाहिजे बाकीचे सरकार स्वतःच्या राज्यासाठी काहीतरी घेण्यासाठी मंत्रिमंडळात जातात महाराष्ट्रातील लोक शेपूट हलवत या मंत्रिमंडळात सहभागी होतात